पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे Nashik Che Gosavi या यूट्यूब चॅनलवर. तर आता आम्ही आज प्रियांकाकडे जाणार आहे, म्हणजे प्रिया के प्रीतमकडे जातोय आम्ही, कारण की आम्हाला खूप म्हणजे खूप बाळाला बघायची इच्छा झालेली आहे आणि त्यातल्या त्यात प्रियांकाची तब्येत कशी आहे तिलासुद्धा बघण्याची खूप इच्छा झालेली आहे आम्हाला आणि आम्हाला खूप आनंद झालेला आहे. तर आम्ही आज म्हणजे आज निघणार आहे. आता आमची खूप तयारी चालू आहे, तिच्यासाठी खूप काही घेतलं आहे आणि प्रियासाठी काय काय तयारी केली ते तुम्हाला आम्ही दाखवतो आता.
पप्पा आवरा ना लवकर, जायचं नाही का?
कुठं जायचं?
अहो भाजीपाला आणायला.
ओ पटकन उठा ना.
भाजीपाला आणायला जायचंय ना.
मग
हा, आकाशसाठी
पटकन निघा बरं.
पाऊस चालू आहे एक तर बाहेर आणि तुम्ही.
भाजीपाला घ्यायचा आहे, त्याच्यामुळं आता भाजीपाला आणायलाच जावं लागेल, कारण तिकडे भाज्या खूप महाग असतात ना, त्यामुळे इथून भाजीपाला स्वस्त नेलेलं बरा.
झालंय.
त्याच्या मावशीलाही बरं वाटतं भाजीपाला नेलेलं, तिच्याही मनाला जरा समाधान वाटतं भाच्यासाठी काहीतरी नेलंय बुवा.
त्याची काळजी करावी लागते ना, त्याला मेथीची भाजी आवडती, मग आपल्याकडं मेथी छान मिळते ना.
आम्ही आता मार्केटला आलोय भाजीपाला घेण्यासाठी.
प्रियांकाची डिलिव्हरी झाली आहे, आता आम्ही तिकडे जाण्यासाठी निघते. तर ती तयारी आता इकडनंच करून घेऊन जाते मी. तिथं मिळतं नाही मिळत काही माहीत नाहीये. तर मग तिच्या खाण्यासाठी आम्ही डिंकाचे लाडू बनवणार आहे मी तिथं जाऊन. त्यासाठी सगळं साहित्य इकडनं घेऊन जाते. आणि इथं दगडू तेल्याकडं आपल्या सगळं पूजेचं साहित्य मिळतं. पाचव्या दिवसाची जी पूजा असते ते सगळं या बॉक्समध्ये येतं. बाळासाठी गुटी पण घेतलेली आहे इकडनं.
तर आईनी प्रियासाठी जेवण झाल्यानंतर आपण जसं बडीशोप खातो ना, तसं बाळातीन झालेल्या बायकांसाठी हा बाळशोपा हा प्रकार आहे. तर हा खाल्ल्यानंतर बाळाला काही त्रास होत नाही, म्हणजे आई जे खाते ना ते बाळाला पचतं आणि आईला पण काही त्रास होत नाही. त्याच्यासाठी हे बाळशोपा दिलं.
त्यात
आम्ही थोडंसं जास्तच घेतलं आहे, कारण की तिकडे मिळता का नाही हे आम्हाला म्हणजे माहिती नाही, त्यामुळे आईंनी जास्तच क्वांटिटीमध्ये घेतलं आहे. आता हे बाळशोपा आहे, त्याच्यामध्ये हे भाजून पूर्ण मिक्स करणार आहेत आई.
हा ओवा आहे.
बडीशोप घेतला आहे, ओवा घेतले आहे आणि तीळ घेतले आहे. हे सर्व भाजून बाळशोपामध्ये मिक्स करून त्याला काळं मीठ लावणार आणि ते तिला जेवण झाल्यानंतर खायला सांगणार. असं हा बाळशोपा म्हणजे आपलं जसं बडीशोपचा प्रकार असतो तसा. आणि लाडूसाठी आईंनी सामान घेतलं आहे. हे आळीव घेतलं आहे, खोबरं घेतलं आहे, काजू, बदाम आणि डिंक घेतला आहे आणि हे आहे खारीक. खारीकची पूडच घेतली आहे त्यांनी. आता हे सगळं आम्ही लाडू तिकडे गेल्यानंतर बांधणार आहे. आणि हे बाळासाठी बाळगुटी घेतली आहे. इकडे दगडू तेलाकडे हे भेटतं, तर बाळासाठी आम्ही हे घेतलं आहे. आणि बाळासाठी हे वेखंड पण घेतलं. बाळाला सर्दी झाल्यानंतर जायफळ आणि वेखंड हे पेस्ट करून ते गरम करून बाळाला लावलं जातं. गरम म्हणजे जास्त गरम नाही, थोडंसं थंड होऊ द्यायचं आणि मग लावायचं. आणि हे कपाळाला लावायचं, कपाळाला आणि थोडंसं नाकाला आणि थोडंसं छातीला लावायचं. आज प्रियंकाचा डिलिव्हरी होऊन 5वा दिवस आहे, तर आज पाचवीची पूजा केली जाते, त्याच्यासाठी हे साहित्य घेतलं आहे. आणि छोट्या बाळासाठी आम्ही हा ड्रेस घेतला आहे, म्हणजे स्वेटर टाईप आहे. आता थंडी पण चालू आहे, त्याच्यामुळे असा ड्रेस घेतला आहे आम्ही त्याला. हा टोपी आणि त्याचे हे पायमोजे आहे, असा ड्रेस घेतला आहे त्याला. आज पाचवीची पूजा आहे, त्या पूजेमध्ये ज्योतीची पण पूजा केली जाते आणि आम्ही हे इकडूनच गाठून घेऊन जातोय. याचं खूप महत्त्व आहे या पूजेचं. याच पूजेला ना सटवाईची पूजा असेही बोलले जाते. तर आता याचं महत्त्व आपल्याला गोसावी काका सांगतील.
आज पाचवीचा दिवस असल्याने सटवाईची पूजा केली जाते. सटवाईची पूजा म्हणजे पाटा ठेवला जातो, वही पेन ठेवला जातो. या दिवशी रात्री सटवी 12 वाजता येते आणि आपलं नशिबात काय घडणार आहे हे सगळं लिहित असते. त्यामुळे ही सटवाईची पूजा पाचव्या दिवशी करत असतात.
थोडक्यात नशीब लिहिलं जातं. हा,
असं जुन्या लोकांचं
हे पूर्वपार पहिल्यापासून चालत आल्यामुळे आम्हालाही ते करावं लागतं, लहान बाळ असल्या.
हे बघा, बाळशोपा भाजून घेत आहे. बाळशोपा आम्ही इथूनच तयार करून घेऊन जातोय आणि लाडू हे आम्ही तिकडं करणार आहे.
तीळ घालते.
तीळ भाजतोय.
बाळशोपामध्ये तीळ, बडीशोप आणि ओवा हे असं भाजून मिक्स करणार आहे ते आणि त्याच्यामध्ये काळं मीठ टाकणार आहे. हे बघा, तीळ भाजून झाला आहे आता.
ओवा.
आता ओवा भाजणार आहे. ओवा त्यांनी सगळं निवडून घेतलं आहे, त्यामुळे घेत आहे. पप्पांनी आज लेट बिलेटेड बर्थडे गिफ्ट दिलेला आहे आज आईंना. हे बघा, आईंना कानातले घेतले आहे.
छान आहे ना?
छान आहे.
शिवाय रोख पैसे देऊन घेतलंय.
हा.
शेवटी लेट बर्थडे विश केल्याचा परिणाम येतो आणि वरून सांगता की मी आठवण करून दिले, तर म्हणता मी स्वतःहून केलेले विश असं. त्यामुळे त्यांना ते पनिशमेंट भेटली आहे.
हो.
आता ओवा झाला आहे भाजून, फक्त आता बडीशोप राहिला आहे. ते झालं की हे सगळं मिक्स करतील. आता बडीशोप भाजून घेत आहे. आता हे काळं मीठ घेतलं आहे, त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकलंय. ते मीठ आता या सगळ्यामध्ये मिक्स करतील त्या.
त्यात टाकून झालाय.
बडीशोपमध्ये टाकलं आहे, आता यामध्ये टाकतील. बाळशोपा तयार झाले आहे. आता आम्ही निघालो आहे बोईसरला जायला. तर जाता जाता आम्हाला पूजेसाठी काही सामान पण घ्यायचं आहे. इथे नाशिकमध्ये ते मिळाले नाही, तर आम्ही जात जात रस्त्याने घेणार आहे. तर आम्हाला बोरीचे पान आणि साबरकांडी घ्यायची आहे.
बोर घ्या, बोर. बोरच आहे ना ते? तोड.
हा, बोरच आहे.
बोर आहे.
काय काय असतं आपण. आधी उतरा ना खाली तुम्ही. तोडलं. चल, पाहू किती घेतलं.
चल. घेतली का?
हा, ड्रावर मध्ये ठेवा ना पुढे.
हा.
त्याला एकदा एक केलेली गोष्ट पुन्हा पुन्हा.
दादूच्या पुढे मामांनी बोर तोडली, तर तो सारखं सांगत होता की बोर बोर, बोट करून दाखवत होता, ते पा बोर असं. त्याच्या पुढे कुठलीही गोष्ट केली की त्याला लक्षात राहते. तर मग आता सगळं पूजेचं सामान भेटलं आहे, तर आम्ही आता डायरेक्ट बोईसरला जाणार आहे.
बस का?
पाचवीच्या पूजेसाठी आम्हाला साबर कांडी म्हणून एक हे आहे, ते पाहिजे होतं, तर आम्ही आता घेतोय. हे बघा.
काटे आहे त्याला गं.
सावकाश काढा.
याला तोडायला काहीतरी हवंय.
येऊ का तिकडं मी? निघलं का? हे बघा, वातावरण किती छान आहे. आम्ही रस्त्यामध्ये थांबलो आहे. आता आम्हाला पूजेसाठी सामान लागणार आहे. थोडं थोडं आम्ही रस्त्यानं घेतो. फायनली आम्हाला मिळालं आहे, तर आता आम्ही निघणार आहे आता.
यांना तोडायला बोलवा बरं ह्या तिथून पटकन बोलता.
हे बघा.
काटे किती त्याला, याला इतके काटे तरी पण मी हाताने तोडलंय ते.
दाखवा हो, काय असतं साबर. बघा, हा बघा मामीनी द्या इकडं हात या.
आणि हे गाडीतून मस्त रुबाब करताय, या ना या ना.
हे बघा, याला काय म्हणता?
काटे किती बघितले का?
याला काय म्हणता? साबर.
सावर कांडी.
हा, हे पाहिजे होतं आम्हाला पाचवीच्या पूजेसाठी. तर आता सगळं साहित्य भेटलं आहे, तर आम्ही आता डायरेक्ट बोईसर गाठणार आता.
खालून काढून घ्या ना.
हे बघा, आम्ही बोईसरला जायला आलो तर रस्त्यात असं झाड पडलं आहे. आता आम्हाला परत जावे लागतं का काय काय माहिती.
अजून आहे का इकडून कुठून रस्ता? आहे ना कुठून?
हे बघ
कुठे?
किती मोठा झाड आहे हो, बघा ना.
आसागड इथून किती लांब आहे?
अगं ते तर जाऊ दे, बरं गाडी त्याच्या खालून नाही गेली.
हा ना, आता नाही पडलाय तो.
त्याला विचारतो.
हे बघ, हे पा
चला लवकर लावा.
चला टाइमपास करू, चला रिटर्न घ्या गाडी, चला पटकन.
झाडाच्या मुळा बघा. तो आता कधी पडलाय काय माहिती, पण किती डेंजर.
एक मिनिट. अहो त्याला विचारावं लागेल कुठून काय येऊ आता.
बापरे, एवढा मोठं झाड.
नाही तर लय मागे. डहाणू खूप लांब आहे मामा. कोणतं गाव बोलला तू? आसागड.
आता सगळे टेन्शन मध्ये आले की कुठल्या रस्त्याने जायचं.
इथून 6 किलोमीटर आहे ना माग.
आम्ही आलो दुसऱ्याच रस्त्याने ह्यावेळेस. आम्ही जातो दुसऱ्या रस्त्याने.
हे काय सरळ रस्त्यालाच आहे.
हे बघा, यांचं लगेच इथं फोटोशूट सुरू झालंय.
आसागड.
बघा यांचं फोटोशूट. आम्ही सगळे बाहेर गेलो तर हा पोरगा गाणे लावून बसलाय बघा, एकटाच गाडीत. काय करतो रे तू?
गाणे लावतो का?
ये फोटो काढायला बाहेर ये.
ये पटकन ये, चला आपण दोघं गॅस.
फायनली आम्ही आता पोहोचलो आहे बोईसरला. आता वाजले आहे 7:30.
5.5 तास लागले आपल्याला.
आम्ही निघालो होतो 3 वाजता, बरोबर आम्हाला 5.5 तास लागले इथं येण्यासाठी.
किती दूर दादा तुला खड्डे पाय ना.
5.5 नाही, 4.5.
खूप जास्त पाऊस होता.
पाऊस तर खूप चालू होता.
पाऊस तर होताच, पण आम्हाला रस्ता चुकल्यामुळे आणि ते झाड पडल्यामुळे आम्हाला खूप लेट झालं.
ते 20-25 किलोमीटर वाढले त्याच्यामुळे.
हे बघा, सगळे आता वरती आपापले सामान घेऊन चालले. हे बघा
थांब. हा थांब, चालायचं.
मामा, हे बघा अन्वित.
चलो.
आणि मग ती बॅग खाली ठेवायला लावली आणि हे घ्यायला लावलं, बोट धरायला लावलं.
हे ही एक पिशवी घे रे छोटी.
आकाश दादा पेढे वाटतंय सगळ्यांना.
अभिनंदन बाळाचे पप्पा.
पप्पा झाले, वडील झाले, डॅडा झाले,
अभिनंदन बाळाचे पप्पा.
बाळाचे पप्पा.
आम्हाला खूप आनंद झालाय.
Thank you.
असं झालं होतं कधी आम्ही एकदा पोहोचू, पण वेगवेगळे काळ दिसत होते आम्हाला.
अहो, काय ते
राहू काळ, शनी काळ,
ते झाड किती मोठं पडलेलं होतं माहिती का?
बरं, 5 मिनिटासाठी आमचं झालं.
राहू काळ दिसत होता, शनी काळ दिसत होता.
हे घ्या मामी.
बापरे.
थोडं थोडं करायला. हा करा, हा करा तुम्ही.
आ करा तुम्ही.
हे घ्या वहिनी.
तर अशा प्रकारे आम्ही boisarमध्ये फायनली पोहोचलो आहे. आता आकाशदादा प्रियाला तिच्या मम्मीच्या घरून आणायला गेले आहे. तर आम्ही आता हा व्लॉग इथंच थांबवत आहे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.
धन्यवाद.